नमस्कार, मी Panjab Dakh मी आहे माझ्या शेतामध्ये ना. आज आहे सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज देणार आहे, कारण की राज्यातल्या शेतकऱ्यांचं हरभरा काढणी चालू आहे, कांदा काढणी चालू आहे, गहू काढणी चालू आहे, त्याच्यानंतर तूर काढणी चालू आहे. त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्या तरी फक्त थोडं वारं सुटणार आहे. वारं म्हणजे तुम्हाला सांगतो, वारं सुटल्याच्या नंतर हे वारं अंदाज देत आहे, म्हणजे वारं सुटल्याच्या नंतर कंप्लीट तीन दिवसाला आभाळ निघतंय, म्हणून हे लक्षातच घ्यायचं. बघा आज आहे म्हणजे सहा तारीख आहे. बघा आज वारं सुटलेलं आहे, म्हणजे वारं सुटल्याच्या नंतर आभाळ निघतं, हा निसर्गाचा नियम आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणखीन बघा तीन दिवसांना आभाळ येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या तरी पाऊस नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यावेळेस पाऊस येणार असला तर तुम्हाला अचानक मेसेज दिला जाईल, पण राज्यात सध्या तरी पाऊस नाही. आणि या ठिकाणी मी माझ्या शेतामध्ये हरभऱ्याचा प्लॉट आहे आणि काल एक देखील आपण व्हिडिओ अपलोड केला होता. आणि पाहू शकता हा किती दाट आहे आणि दाट असल्याच्या नंतर तुम्ही बघा हे किती दाट आहे आणि ह्या दाटमध्ये तुमचं एक झाड उपटून दाखवतो. तर उप-, उप-, उपट ना, पुढं. तर हे बघा इतक्या दाट आहे, असे बूट झालेले आहेत. आणि या ठिकाणी शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता हे असे इतक्या घाटे आहेत, म्हणजे हे असे घाटे लागलेले आहेत, ठीक आहे,
खूप झाले.
म्हणजे इतका दाट आहे की मदत हे सुद्धा करता येत नाही. आणि मेहनत केल्याने असा हरभरा येऊ शकतो हे मी तुम्हाला दाखवून दिलंय. आणि आज याला जवळपास एकशे सात दिवस झालेत. खरं तर एकशे पाच दिवसाचीच व्हरायटी, पण उतार जर जास्त येणार असला तर काय होते, दिवस वाढतात, म्हणून हे सांगू इच्छितो. आपण जितकं पाणी द्यायचं तितकं द्यायचं, आणि आपल्याला वाटलं बस झालं उंची, तिथून बंद करायचं, पाणी द्यायचं नाही, लगेच फुलं लागते तर लगेच घाटे लागते, म्हणून हे लक्षात द्यायचं. ज्या शेतकऱ्याला आणखीन ह्या हरभऱ्याचा प्लॉट बघायचा ते आणखीन जवळपास ना दहा दिवस येऊन बघू शकतात, कारण की रा-, आणखीन दहा दिवस म्हणजे आता परतणार आहे प्लॉट काढायला, म्हणजे आणखीन दहा पंधरा दहा बारा दिवसाला काढायला येणार आहे. आणखीन दहा दिवस म्हणजे आज आहे सहा तारीख, म्हणजे सतरा अठरा तारखेपर्यंत हे प्लॉट म्हणजे बघू शकता. आणि या ठिकाणी म्हणजे असं आहे म्हणून हे तुम्हाला सांगतो, म्हणजे हरभरा असं सुद्धा येऊ शकतं म्हणून हे इथं दाखवून दिलंय. म्हणजे निसर्ग जरी, अं, लहरी झाला तर आपण आणू शकतो, म्हणजे शेतकऱ्यामध्ये आणण्याची धमक आहे म्हणून हे इथं सिद्ध करून दाखवलंय. स्वतः मेहनत केलेली आहे आणि स्वतः त्या मेहनत करून हे स्वतः प्रॅक्टिकली प्लॉट लाईव्ह जसं सुरुवातीपासून पेरणीपासून तर हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि हे, अं, इंदोरचे कंपनीचे इनहेज एक युनिटचा एटी वन म्हणजे एक्क्याऐंशी नंबरची एक जात आहे आणि त्याच कंपनीची दुसरी एक जात आहे. ह्या दोन जाती येत आहे. या आतापर्यंत नाव कशामुळे सांगत नव्हतो की त्यांना मी म्हटलं होतं की ज्यावेळेस आपल्याला जर उतार वाटला तर तरच मी सांगणार आहे शेतकऱ्याला. आता याच्यानंतर शेवटचा व्हिडिओ मात्र इथं ज्यावेळेस खळं करेल ह्या संपूर्ण आठ एकरचा देईल, तिकडं दहा एकरचं क्षेत्र आहे, त्या दहा एकरचा वेगळा देईल, याचा आठ एकरचा वेगळा देईल आणि लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे म्हणजे कसं आवरेज द्यायला आणि तसं आल्याच्या नंतर असं हरभर येऊ शकतं हे तुम्ही ते देखील सिद्ध करू शकतात. धन्यवाद.